मित्रांनो, निघालो आता कामासाठी, ऑफिसला निघायचं आहे. खूप उशीर झाला आज, म्हणजे 9:30ला आंघोळ केली आहे मी. असं 9:30ला घरातून निघतो आणि आता वाजलेत बघा किती, 10 वाजलेत. नाश्ता तर आला आहे, सकाळी सकाळी मिसळ आहे. तर आज मस्तपैकी मिसळपाव खाऊन नाश्ता करायचा आणि कामाला जायचं आहे. बघू आजचा दिवस कसा जातो आहे. थोडंसं कसं मंथ एंड असल्यामुळे आम्हाला थोडासा लेट होतो, नाही तर कामावरून कसं 2, 2:30, 3च्या दरम्यान मी घरी येऊन जातो. आता काल मी 6 वाजता आलो आहे, आज बघू किती वाजता आहेत. काम जास्त असतं मंथ एंडला, कारण की टार्गेट करायचं आहे, टार्गेट दिलेलं असतं आणि यावेळेस या महिन्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त टार्गेट आहे. मित्रांनो, घरी आलो आता. दुपारचे वाजले 4, 3 वाजता निघालो होतो, 3-2:30च्या दरम्यान निघालो होतो मी. पण जसा निघालो तसा मॅनेजरने एका पार्टीला भेटायला सांगितलं, तिथे तासभर गेला. म्हणजे नेहमीच होतं माझ्याबरोबर, जेव्हा जेव्हा मी घरी यायला निघतो तेव्हा काही ना काहीतरी काम निघतं. ते आजही तसं झालं. म्हटलं आता पटकन घरी जातो, जेवतो आणि थोडं पडतो. पण जसा घरी आलो, घरी म्हणजे निघालो मी, गाडीवर बसलो, ते तेवढ्यात मॅनेजरचा फोन आला की इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, जाऊन भेटून ये त्या पार्टीला. भेटून आलो तिथून. मग आता निघालो यायला, म्हणजे नाहीतरी साधारणतः 1.5 तास गेला माझा. आता जेवण तर वाढून ठेवलं इथे, पोरगी आली घरी, तिने जेवण घेऊन आली. काय काय दिलं आहे?
भात, वरण, बटाटा आणि फरसाण.
हे बटाटा आहे काय काहीच कळत नाही.
बटाटा फ्राय केलंय.
हे डाळ भात तर माझा फेवरेटच आहे. आणि फरसाण आता मी घेतलं, पूजाने ठेवलं होतं डब्यामध्ये. आता जेवतो, भेटू आपण थोड्या वेळाने.
आणि मच्छर कोण खाणार? मच्छर.
सक्षमला आणू का नको तू सांग.
आणा पण तिकडं आणा, मी गपचूप बसतोय. आणि डुगुला बी आणा इथं. आणि मावला बी आणा, तो मी इकडे जा.
मी कुठं जाऊ?
मुंबईला.
मुंबईला का मी नको का?
हा, तू आणि आणि बाळ बाळ कुठं?
डोकंच बाळ आहे ना.
मग डुगुला काय तिथं व्हायचं?
मुंबईला ठेवणार त्याला, त्याला शाळेत टाकलं आम्ही तिथं.
नाही, डुगुला आणायचं आता.
नाही आणणार त्याला.
का?
नाही.
तर.
सँडल. माझं बुटाचं सँडल आणलं. बुटाचं.
तू त्याला नीट बघत नाहीस.
काय?
डुग्गूला.
आणि डुगूला खेळवते किती?
कधी?
आता.
तू नाही खेळवत.
मग दादा दिवशी कुठं खेळत होते?
हं?
कुठे खेळत होते हे डुगू?
तिथं मुंबईला आता त्याची बहीण आहे, ती खेळवते त्याला चांगलं मस्तपैकी. असं बॉल बॉल फेकते. त्याच्यानंतर कोण?
हे छोटा आहे की. शप.
हां, मग खेळतो ना तो. गाडी गाडी खेळवते त्याला. तो काहीच खेळवत नाही.
आणि त्याला त्याला आणते का काय?
मग काय, कॅडबरी घेऊन येते रोज खायला त्याला, चॉकलेट आणि मखाना, काजू बदाम घेऊन येते. आणि ते ट्युशनला येते ना तिथे बिल्डिंगमध्ये, आमच्याच फ्लोअरला.
आम्ही आदर्शमध्ये असते.
हां,
आणि मग
जिथे मी राहतो ना आता, जिथे सक्षम आहे ना मुंबईला, तर बाजूला 2-4 घर सोडून आहे ना.
थोड्या वेळाने ये म्हणली माव.
नाही, तिथे आहे ना घर आहे, तिथे ट्युशनला येते ती परी, त्याची बहीण.
काय? ट्युशनला नसती.
ती येते, ती मोठी आहे, तुझ्याहून मोठी आहे ती.
काय?
ती ट्युशनला येते बाजूच्या घरामध्ये. मग ती बाजूच्या घरामध्ये ट्युशन येते, अभ्यास करते आणि त्याच्यानंतर मग सक्षमला भेटायला येते.
मी शाळेतून येते आणि मी रिक्षातून येते आणि मम्मी घायला येते, पप्पा नाही येत.
हां, आपण तू सक्षमला खेळवते कुठं?
घरातच खेळते की.
नाही खेळवत, खोटं बोलते
माव काम करते, बाळाला मग का चालते.
तू, खोटं बोलतेस तू.
ते दिवशी कसे चाललंय, ते कसे चालेल मका.
मग तेवढंच करतेस ती. आणि ती मुंबईची परी आहे, ती तर त्याला काय काय देते, खेळवते, गाडी खेळवते, खायला भरवते, मग त्याला उचलून फिरवते.
किती चांगलं खेळते.
त्याला मुंबईची बहीण आवडते, तू नाही आवडत आता सक्षमला.
पापा म्हणते की दूध मामा.
कोण म्हणते?
बा.
तो तर तुला दीदी म्हणत पण नाही. त्या मुंबईच्या दीदीला, मुंबईच्या दीदीला दीदी म्हणतो, दीदी असं बोलतो.
मोठं झालं की म्हणते की दीदी.
आता पण
आता नाही बोलत.
बोलतो.
गावाकडचं बाळ कसं खेळतात त्याच्यामुळं. गावाकडचं बाळ माझं आहे आणि दोघं बी माझेच आहे.
कोण दोघे?
शिपशम आणि गावाकडचं बाळ आणि दादा माझं, सगळे माझेच आहे. आणि माव आणि बाडी माव माझीच आहे आणि डुकू बी माझाच आहे आणि गावाकडचं बाळ माझं बी आहे.
गावाला कोण बाळ आहे?
गावाकडचं बाळ हो, गावाकडचं बाळ.
कोण कोण?
शमशम.
ती माझं.
मुंबईला गेलाय तो. तो नाही तुझा, खोटं बोलतीस तू.
बोलते की नाही बोलत मी.
आता मी त्याला मुंबई येतं पुण्याला परत आणणार नाही.
आणि किती पेटणी घर बनवलं बघ, किती पेटणी घर बघा.
हां हां, आता हे घर आम्ही विकून टाकणार
ही घर किती छान बनवली.
आणि आम्ही मुंबईला राहायला जाणार आता.
आणि ही काय पेंट पेंट काय केलं? आणि इथं वॉच, इथं घड्या लावल्या आणि इथं ही लावले पेपर आणि इथं पेंट लावलंय सगळा.
आता माऊ येणार नाही इथं पूजा.
आणि इथं टीव्ही काय लावली?
सगळं घेऊन जाणार आहे मी मुंबईला,
आणि टीव्ही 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 तुटून की सगळी.
घेऊन जाणार सगळं मी.
टीव्ही कशी काढता?
निघती,
स्वतः फाडती आणि तुटती
तिथं मागे बटन आहे.
आणि कैचीने कापणार त्याला आणि थोडी आणि डुगुला बघायला कम द्यायला
हां, मुंबईला आहे ना TV, मुंबईच्या घरात आहे TV.
काय डुगुला बोलवा नंतर मग खेळणार त्याच्यासोबत छान. मावला फोनच करणार. माव मला नवीन सांगितलं माहिती आहे मला, माहिती.
कशाला? माऊ नाही येणार आहे इथं आता, पुण्याला नाही येणार ती, मुंबईतच राहणार.
माव म्हणली आणते तुला सँडल.
मी पैसेच नाही देणार तिला.
मी देते तिला पैसे. एवढा ही मटका फोडते आणि देते मावला पैसे.
कुठलं मटकं?
ही काय मटका मटका
कुठं आहे?
उद्या आणते.
तुझ्या घरी आहे का? मग मग त्याच्यात पैसे असतात.
दुकानात आहे. नाही, मी दुकान आहे का मोठा, मी तिथं लांब जात तिकडं आहे.
मग ते मटका फोडून काय येणार?
पैसे पैसे निघले. मावला एवढे देते आणि एवढे पैसे दिले तर मम्मी लय बाबा काचच तोडून बाहेर फोडत
माऊला पैसे दिले म्हणून?
नाही, मी बाहेर फोडणार आहे मटका, पण खराब नाही होणार मटका. मटका सगळं फोडणार.